सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
माजी नगरसेवक भागवत आरोटे यांच्या संकल्पनेतून तयार करण्यात आलेल्या क्रीडांगण हे मद्यपींचा अड्डा बनलंय. प्रभाग क्रमांक 26 मधील संत शिरोमणी सावता महाराज क्रीडांगण मद्यपींच्या ताब्यात आहे. वारंवार तक्रार करून देखील महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडून कुठलीही या ठिकाणी कारवाई होत नाही, असं देखील निवृत्ती इंगोले यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं. टवाळखोरांकडून क्रीडांगणातील दरवाजे, खिडक्या, गेट चोरून नेण्यात आल्याचं देखील उघडकीस झालंय. गेल्या 2 वर्षांपासून क्रीडांगणाला सुरक्षा रक्षक नसल्याचं देखील आश्चर्य व्यक्त होत आहे. 2 वर्षांपासून प्रशासकीय राजवट लागू झाल्यापासून या क्रीडांगणात मद्यपी लोकांचा वावर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढला असून क्रीडांगणात सकाळच्या सुमारास महिला मोठ्या प्रमाणात जॉगिंगसाठी येत असतात. मात्र येथील मद्यपी लोक महिलांची छेडछाड काढणे, दिवसभर क्रीडांगणाच्या अवतीभोवती मद्यांचं सेवन करणे, गांजा पिण्याचे प्रकार दिवसभर या ठिकाणी सुरूच असतात, असं देखील स्थानिक नागरिकांनी तक्रार केली आहे.
संत शिरोमणी सावता महाराज क्रीडांगण, चुंचाळे शिवार जाधव संकुल येथे महापालिकेने जी एक सिक्युरिटीसाठी रूम बांधली, या रूमचा वापर परिसरातील जे नशा करणारे मुलं आहेत, म्हणजे कोण दारू पित असेल, गांजा वगैरे, या ज्या मुलांनी याचा वापर सुरू केलेला आहे. महापालिकेच्या बांधकाम विभागाच्या दुर्लक्षामुळे या सर्व गोष्टी इथं घडत आहे. महापालिकेला वारंवार तक्रार देऊनसुद्धा महापालिकेचं या परिसरावर दुर्लक्ष आहे. चुंचाळे परिसरात जर या अशा घटना घडत असतील तर या घटनेला सर्वस्वी जबाबदार महापालिका प्रशासन आहे. येणारी जी पिढी आहे ही यांच्या दुर्लक्षामुळं बर्बाद होती. कारण महापालिका रूम बांधते, त्या रूमला आज खिडक्या नाही आहे, दरवाजा नाही आहे, त्यांचा वॉचमॅन नाही आहे. या सर्व परिस्थितीत तिथं महिला त्या क्रीडांगणावर जॉगिंगसाठी जातात, महिलांची छेडछाड होती. हे व्यसनी मुलं महिलांना अरेरावीच्या भाषा करतात, शिवीगाळ देतात. या सर्वांना जबाबदार महापालिका प्रशासन आहे.
दरम्यान Nashik महानगरपालिकेचा वास्तूंचा वापर जर मद्यपी टवाळखोर जर करत असेल तर महापालिकेचे अधिकारी या ठिकाणी करताय तरी काय, असा देखील प्रश्न यावेळी उपस्थित होतोय. या ठिकाणी बांधण्यात आलेल्या सार्वजनिक शौचालयाचे देखील कडप्पे अज्ञात चोरट्याने चोरले, तसेच शौचालयातील खिडक्या देखील चोरून नेल्याचा या ठिकाणी घटना उघडकीस आल्या. दरम्यान सर्व संदर्भात शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख निवृत्ती इंगोले यांनी देखील या ठिकाणी माहिती दिली आहे. मात्र महापालिकेच्या वास्तूंचा मद्यपी टोळक्यांकडून सुटका करावी अशी मागणी आता जाधव संकुल येथील नागरिकांनी प्रशासनाला केली आहे. जागर जनस्थानसाठी भूषण जैन, सातपूर.